आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. जिभेचे चोचले पुरवणाऱ्या आणि लाडक्या जावयाला खुश करणाऱ्या एका बातमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. जालन्यात अनेक वैशिष्ट्ये आहेत, त्यापैकीच एक वैशिष्ट्य म्हणजे जालन्यातील बडी सडक भागात रस्त्यावर जर खाद्यपदार्थांची दुकाने थाटायला लागली की समजावं संक्रांत आली. लेक जावयाचं तोंड गोड करण्याची ही वेळ आहे. तोंड तर कोणत्याही पदार्थाने गोड करता येतं हो, परंतु हे खास मारवाडी समाजाचे लेक जावयांसाठीचे मिष्ठान्न आहे. याचं नाव आहे घेवर. उकळत्या तेलात तांबूस रंगात चुर्र आवाज करत हे घेवर बनतं आणि त्याला आणखी एका खाद्यपदार्थाची जोड मिळते, ती म्हणजे फेण्या. असं हे घेवर फेण्याचं दुकान. जसा प्रत्येक फळांचा भाजीपाल्यांचा हंगाम असतो, अगदी तसाच हंगाम या घेवरचा देखील असतो बरं का, आणि तो म्हणजे संक्रांत. नवीन वर्षाची सुरुवात झाली की हे दुकानं थाटायला लागतात आणि संक्रांत झाल्यानंतर पुढील 3-4 दिवसात ही दुकाने गुंडाळून घेतले जातात, म्हणजे ही दुकाने बंद केली जातात. चला थोडी या घेवरविषयीची रेसिपी जाणून घेऊयात की हे कसं बनतं.
सर, हे घेवर आहे सर, हे राजस्थानी स्वीट आहे. हे मैद्यापासून बनतं सर. आणि या घेवरला बनायसाठी एक 8 ते 10 मिनिट लागतात सर.
काय काय वापरलं जातं याच्यात?
सर, याच्यामध्ये मैदा आहे, तूप आहे आणि पाणीचा घोळ करावा लागतो. त्यानंतर हे असा घोळ तयार होतो. घोळ तयार झाल्यानंतर हे आम्हाला थेंब थेंब इथं टाकावं लागतं. हे असं थेंब थेंब टाकल्यानंतर हे तयार होणं सुरू होतो. आणि या घेवरला कमीत कमी 10 ते 12 मिनिटं तयार व्हायला एक घेवरला वेळ लागतो.
हे काय आरपार पातेले आहेत ते, हे चार जे ठेवलेले आहेत ते काय कसे आहेत ते?
हे सर, हे जे पातेले आहे हे फक्त गोल बांगड्या आहे सर, हे खोलपर्यंत आहे.
बर.
ज्या प्रकारे आपली कढई राहते ना, तर कढईमध्ये ही कढई लेली आहे, त्याच्यामध्ये हे आम्ही बांगड्या बनवतो आणि याच्यामध्ये ठेवून देतो. म्हणजे जे घेवर बनतं याच्या आतमध्ये बनतं, बाहेर जात नाही. हे असं थेंब थेंब टाकल्या ना, हे लेअर बनणं चालू होती, जाळी तयार होणं चालू होऊन जाते.
जाळी तयार होते. महत्व काय?
सर, हे याचं महत्त्व सर, संक्रांतीच्या वेळेस मिठाई, हे राजस्थानी स्वीट आहे. हे संक्रांतीच्या वेळेस इथं ज्यांच्या घरी लग्न झालेलं आहे त्या मुलीला पहिल्या वेळेस ही मिठाई पाठवल्या जाते. आणि सर, संक्रांतीच्या वेळेस लोकांना ही खूप आवडती आणि सगळे लोक इथं जालन्यामध्ये तर सगळ्या समाजाचे लोक खातात. हे संक्रांतीचं मान आहे.
आता या घेवरला साखरेच्या पाकात भिजवून गोड केल्या जाते आणि मुद्दामहून तुमच्या समोर ठेवल्या जाते, कारण तुमच्या जिभेला पाणी सुटलं पाहिजे. सुटलं ना पाणी? तुम्ही फोटो पाहून जर तुमच्या जिभेला एवढं पाणी सुटत असेल तर प्रत्यक्षात किती पाणी सुटेल आणि जिभेचे चोचले कसे पुरवणार? मारवाडी समाजात कन्येचा विवाह झाला की पहिल्या वर्षी तिच्या सासरच्या मंडळींचे तोंड गोड करण्यासाठी या घेवरचं महत्त्व आहे. वर्षातून एकदाच खायला मिळणाऱ्या या पदार्थावर मधुमेही देखील ताव मारतात आणि नाहीच जमलं तर बिना साखरेचे देखील घेवर मिळते बरं का. त्यामुळे तुमची घेवर खाण्याची इच्छा ही पूर्ण होणार म्हणजे होणार. या वर्षाच्या उलाढाली संदर्भात घेवर व्यावसायिक काय सांगतात ते आता पाहूयात.
नमस्कार साहेब, आमचे बालाजी घेवर फिलिंग सेंटर. आमच्याकडे दोन प्रकारचे घेवर भेटतात. एक साध्या पदार्थ सर, एक साध्या तुपात आहे, एक देशी तुपात आहे. साध्या तुपाचे दर हे 250 ते 300 रुपये आहे आणि चांगल्या तुपाचे दर 750 ते 850 रुपयेपर्यंत आहे. आम्ही हे धंदा 1 तारखेपासून लावतो साहेब, 1 जानेवारीपासून. पण इलेक्शनमुळं आमच्याकडे काही गिराक फिरकला नाही. काल 5 वाजेपर्यंत थोडा धंदा झाला आमचा. रात्री आमची दुकानं 8 वाजेच्या नंतर बंद करून टाकली.
पण आता आज काय परिस्थिती धंद्याची?
आज परिस्थिती डाऊन आहे साहेब, काहीच नाही आज धंदा, थोडाफार आहे. सकाळी सकाळी धंदा आता रिकामी बसलो आम्ही.
अजून किती दिवस चालेल हा व्यवसाय?
अजून 2-4 दिवस अजून आहे. आमच्याकडे माल भरपूर आहे, शिल्लक थांबलेला आहे. अजून 4-1 दिवस आमची दुकान चालू राहतील.
मागच्या वर्षी एवढा व्यवसाय होईल का मग आता?
नाही सर, यावेळीची काही होत नाही.
अशा या आकर्षक घेवर फेण्यांनी जावयाचे तोंड तर गोड कराच, त्याचसोबत तुमच्या जिभेचे चोचले पुरवायला दुसऱ्या पदार्थाची वाट पाहू नका बरं का. मी दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.